बंजारा समाजाचे महाराष्ट्र राज्यातील काशी म्हणून ओळख असलेले वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथील महंत सुनील महाराज यांनी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना आवाहन करत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनाच मतदान करा असे आवाहन केले आहे.
पोहरादेवी धर्मपीठातून बंजारा समाजाचे धर्मगुरू तथा महंत सुनील महाराज यांनी धाराशिव जिल्ह्यातील सर्वांना आवाहन करताना दिसून येत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तथा महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे यांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा, मशाल चिन्हाला मतदान करा असे उद्गार त्यांनी यावेळी काढले आहेत.
जय सेवालाल, जय बामणलाल, जय रामराव बापू. म धर्मपीठ पोहरादेवी गडे परती महंत सुनील महाराज से मार गोर बंजारा भाईना आव्हान करूचू। धाराशिव लोकसभा मतदारसंघे माईती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा महाविकास आघाडी उमेदवार छ ओमप्रकाश राजे निंबाळकर, येंदूर निशाणी छ मशाल, मशाले प बटन दाबन ओन प्रचंड बहुमतेती निवडन दो। पोहरादेवी धर्मपीठेर वंदून आशीर्वाद छ, मारो आशीर्वाद छ, समस्त गोर भाई सुद्धा तम ओन आशीर्वाद दो आणि मशालेन प्रचंड बहुमतेती निवडन लाव, असो आव्हान म धर्मपीठे परती कररो छु। मारो आशीर्वाद छ, तमार सुद्धा आशीर्वाद रे दो। जय सेवालाल, जय बामणलाल, जय रामराव महाराज।
प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा धाराशिव, NTV news Marathi.